श्री गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम मऊ असे होणारे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. मोदक मऊ होण्यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. तर यासाठी लागणार आहे गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्हाला किती मोदक बनवायचे त्याच्यानुसार घ्या. तर इथे साधारण एक दोन वाट्या म्हणजे छोट्या दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचे टीप, मोदक मऊ होण्यासाठी पीठ मळतानाच यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूप घालायचं. तूप नसेल तर थोडंसं तेल घातलं तरीही चालेल. व्यवस्थित चांगलं हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. सणासुदी दिवशी ना खूप कामाची घाई गडबड असते आणि अशा वेळेला पटकन नैवेद्य कसा होईल हे आपण पाहत असतो आणि आजची रेसिपीसुद्धा तशीच आहे, अगदी झटपट होणारी आहे. थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे आणि आपण चपात्या बनवायला जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचे. पीठ जर पातळ किंवा सैलसर झालं तर व्यवस्थित म्हणावे असे मोदक बनवता येत नाहीत, त्यामुळे पीठ मळताना काळजीपूर्वक मळायचे. पीठ मळून झाले आणि इथं दिसत असेल तुम्हाला जरासं घट्ट मळलेलं आहे. वरून थोडंसं तेल लावायचं त्याला आणि अगदी एक पाच मिनिटासाठी हे असंच ठेवायचे. कणिक चांगली मुरून द्यायची म्हणजे मऊ असे मोदक होतात. थोडंसं कोरडं पीठ साईडला घेतलेलं आहे आणि कणिक भिजते तोपर्यंत सारण बनवायचे. यासाठी इथे एक प्लेटभर मी खोबरं घेतले आणि खोबऱ्याच्या पाठीमागचा जो काळपट भाग असतो तो काढलेला आहे. त्यानंतर त्याचे असे बारीक काप करून घेतलेत आणि खोबरं खिसत वगैरे बसलं तर बराचसा वेळ जातो त्यामध्ये, त्यामुळे मिक्सरचं छोटंसं भांडं घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित छान असं बारीक होतं आणि अजिबात पाणी न घालता एकदम बारीक असं हे वाटून घेतले. पहा, मोदक बनवताना शक्यतो गूळ घालूनच बनवायचे म्हणजे खूप छान अशी चव लागते. तर इथे मी एक प्लेटभर खोबरं होतं तर एक प्लेटभरच गूळ घेतलेला आहे, कारण पुढे अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि गूळ घेताना एकतर खिसून घ्या किंवा असा बारीक फोडून घेतला तरीही चालेल. पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलं म्हणजे खोबरं आणि गूळ व्यवस्थित छान असा मिक्स होतो.
आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. खोबऱ्याचे मोदक बनवताना शक्यतो खोबरं परतून घेतलं जातं आणि नंतर त्यामध्ये गूळ मिक्स केला जातो, पण त्यामध्ये बराचसा वेळ जातो आणि आपणाला झटपट रेसिपी पाहिजे, त्यामुळे आज मी जरा वेगळ्या पद्धतीने मोदक बनवते. तर आता हे परतून न घेता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, कारण की जरासं मिश्रण पातळ झालेलं आहे आणि याला घट्टपणा थोडासा येण्यासाठी जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट इथे मी मिक्स करते. आणि हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे त्यामुळे आणखीनच याची चव वाढते. तर इथे बघा अर्धी प्लेट शेंगदाण्याचं कूट लागलेलं आहे. व्यवस्थित छान असं सारण तयार झालंय आणि याला घट्टपणा पण आलाय. तर आता याची चव आणखीनच वाढवण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा मी विलायची पूड घातली. कणिक पण तोपर्यंत चांगली भिजले. आता यातला थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. आपण साधारण चपाती लाटायला जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढं घ्यायचे. त्याला थोडीशी कोरडी कणिक लावून घ्यायची. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील आणि मला ज्या काही रेसिपीज येतात त्या मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. या अगोदरसुद्धा मोदकाची रेसिपी मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, पण ती जरा वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवले होते आणि आत्ताची रेसिपी खूप वेगळी आहे. तर पूर्ण पोळपाट भरून मी चपाती लाटून घेतले आणि त्यानंतर एक करव्याची अशी वाटी घेऊन पुऱ्या बनवताना आपण जशा पद्धतीनं करतो तशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे गोल गोल. मोदक बनवताना ना एक एक पुरी लाटत बसलं ना खूप वेळ जातो, त्यामुळे असं जरी केलं तरी पटकन होतात. साईडच्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या. चपाती लाटताना मात्र जराशी पातळच लाटायची, म्हणजे मोदक खूप असे जाड होत नाहीत आणि पटकन वाफवून तयार होतात. तर बघा एक चपाती लाटली होती त्यापासून साधारण आठ मोदक आपले तयार होतात. तर यावरती सारण भरायचे आणि सारण असं गच्च भरून असलं ना मोदक खाताना पण छान लागतो. तर याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात आता आणि कशा पद्धतीने कळ्या पाडते बघा. आता हल्ली बाजारामध्ये साचा पण भेटला जातो, तर जर तुमच्याकडे साचा नसेल तर अशा पद्धतीने पण तुम्ही याच्या कळ्या पाडून घेऊन छान असे मोदक बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि जे कोणी मोदक बनवायला नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने पहा. त्यानंतर वरच्या साईडला असं थोडंसं प्रेस करायचं आहे हलक्या हाताने.
गोल गोल फिरवत याला शेंडा काढून घ्यायचा असा आणि पॅक करायचे व्यवस्थित, नाहीतर बऱ्याचदा काय होतं मोदक फुटला जातो. थोडंसं असं प्रेस करून ह्याला आकार द्यायचा आहे. किती छान बघा कळ्या पण आणि मोदक पण दिसायला सुंदर दिसतो. तर अजून एक मी तुम्हाला असाच बनवून दाखवते, म्हणजे जे कोणी नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी. जरा जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. अशा पाकळ्या बनवल्यासारखं बनवायचं आहे आणि नंतर मग थोडंसं हलक्या हाताने जुळवून हे प्रेस करत जायचं, म्हणजे व्यवस्थित छान असं ते जुळलं जातं. बऱ्याच अशा नवीन म्हणजे मुली असतात त्यांना मोदक बनवायला येत नाहीत, तर ही पद्धत आवडेल कदाचित तुम्हाला. चला अशा पद्धतीने मी पहिल्या एका चपातीचे मोदक बनवून घेतलेत. आता हे उकडून घ्यायचेत, कारण आपण उकडीचे मोदक बनवतोय. एक चाळणी घेऊन त्याला तेल लावलेलं आहे. तेल लावलं की पटकन मोदक निघतात, खाली चिटकत वगैरे नाहीत. खूप साधी सोपी पद्धत आहे माझी, त्यामुळे तुम्हाला आवडते का ते कमेंटद्वारे नक्की कळवा. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला पण उकळी यायला लागली की त्यानंतर त्यामध्ये स्टँड ठेवून त्यावरती ही चाळणी ठेवली आणि वरून एक दहा मिनिटाकरता झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि दहा मिनिटानंतर बघा एकदम मस्त असे मोदक चांगले वाफवून तयार झालेत. थंड होण्यासाठी हे साईडला काढून ठेवायचे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर बघा अजिबात खाली मोदक चिकटलेले वगैरे नाही आहेत, त्यामुळे तेल लावायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे पटकन निघतात. तेल जर लावायचं नसेल तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो जरी खाली चाळणीमध्ये ठेवला तरीही मोदक पटकन निघतात. तर अशा पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. तर झटपट होणारी रेसिपी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.